नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्टँडर्ड एटचा चॅप्टर फोर्टीन पाहणार आहोत, Compound Interest. तर यांचा प्रॅक्टिस सेट आहे फोर्टीन पॉईंट वन. त्याचा फर्स्ट क्वेश्चन आहे find the amount and the compound interest. आता खाली हे काही प्रिन्सिपल अमाऊंट्स दिले आहेत, रेट दिला आहे पर कम पर्सेंटेज कंपाऊंड पर ॲन्युम. इथे ड्युरेशन दिले, किती वर्षासाठी किती अमाऊंट किती पर्सेंटेजने आपण ती घेतो आहे रेट ऑफ इंटरेस्टने. ठीक आहे, तर फर्स्ट आहे आता इथे आपल्याला दिले टू थाउजंड फाय इयर्ससाठी, सॉरी फाय पर्सेंटने टू इयर्ससाठी. ठीक आहे, मग आता आपण इन the इथे लिहूया first P is equals to two thousand, R equal to five, P C percentage compound per annum, A and N equal to two year. ठीक आहे, आणि याचा आपला फॉर्म्युला आहे amount equals to percentage in bracket one plus R म्हणजे रेट आणि डिवायडेड बाय हंड्रेड आणि इथे येईल एन. ठीक आहे, हा त्याचा फॉर्म्युला आहे. आता आपण आता ही जी अमाऊंट आहे ही आपण त्या फॉर्म्युल्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे येईल A equals to two thousand in bracket one plus five upon hundred in bracket इथे टू इयर्ससाठी घेतली. आता आपण आधी ब्रॅकेट सॉल्व करून घेऊया. इथे येईल A equal to two thousand bracket hundred into one hundred, hundred plus five one zero five upon hundred bracket square म्हणजे टू इयर्स येतात. आता ह्या दोघं अमाऊंटचा आपण काय करणार आहोत, स्क्वेअर घेणार आहोत. ठीक आहे, मग इथे येईल two thousand equal to two thousand equals to one zero फायचा square येतो eleven thousand twenty five upon हंड्रेडचा square येतो टेन थाउजंड. ठीक आहे, आता आपण इथले जे झिरो आहेत ते इथे आपण काय करून घेणार आहे, मल्टिप्लाय डिवाइडचे असणारे झिरोज कट करून घेणार आहे. ते one two three one two three. ठीक आहे, मग इथे टू मल्टिप्लायला येतो A equal to two into eleven thousand twenty five. ठीक आहे, अपॉन टेन येतील. मग या टूने या संख्येला गुणलं तर आपला आन्सर येतो twenty two thousand fifty upon ten. ठीक आहे. मग आता टेनने या संख्येला काय करायचं आहे? डिवाईड करायचं आहे. ठीक आहे. तर मग आपली अमाऊंट येते twenty two thousand zero five rupees. ठीक आहे. झाली आपली अमाऊंट. आता आपल्याला Compound Interest काढायचा आहे. याचा फॉर्म्युला आहे त्याचा. Compound Interest म्हणजे सी आय घेऊया, equals to A minus P. म्हणजे आपल्याला जी अमाऊंट मिळाली आहे त्याचं आपण प्रिन्सिपल अमाऊंट जी आहे ती तिच्यातून मायनस करणार आहोत. मग ही जी आपल्याला अमाऊंट मिळाली आहे two thousand two hundred and five minus इथे येईल टू थाउजंड. प्रिन्सिपल अमाऊंट आपली टू थाउजंड आहे. मग इथे आपल्याला आन्सर येतं टू झिरो फाय रुपीज. ठीक आहे. मग सी आय आहे आपलं compound interest is equals to two hundred and five rupees. ठीक आहे. समजलं सर्वांना? तर सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे. तर सेकंड अमाऊंट आहे फाय थाउजंड, एट इयर्ससाठी आहे आणि थ्री इयर्सचं ड्युरेशन आहे. ठीक आहे. आपण घेऊया आता इथे सेकंड एक्झाम्पल. पी आहे फाय थाउजंड, आर आहे eight P C B A and N आहे three year. A equals to P equals P into one plus R upon hundred आणि इयर्स किती दिले आपल्याला? एन घ्यायचा आहे. आपण आता ते पुढे फॉर्म्युला टाकून घेऊया. A equals to five thousand into one plus eight upon hundred raise to three. Three इयर्ससाठी आहे. पुढे आपण आता आधी ब्रॅकेट सॉल्व करून घेऊया. हंड्रेड वन जा हंड्रेड आणि प्लस इथे येईल five thousand into one hundred and eight bracket cube येतो. आता आपल्याला काय करायचं आहे? याचा क्यूब घ्यायचा आणि इथे फोर टू जा टेन, इथे परत टू उरतात, फोर सेवनचा ट्वेंटी एट. ठीक आहे. मग आता ट्वेंटी सेवन अपॉन तर हे ट्वेंटी फाय आले.
ठीक आहे. मग इथे येईल A equals to five thousand into twenty seven upon twenty five. ठीक आहे, रेस टू थ्री. आता आपण काय करणार आहोत, याला याचा क्यूब घेणार आहोत, म्हणजे five thousand into twenty seven upon twenty five into twenty seven upon twenty five into twenty seven upon twenty five हा झाला क्यूब. ठीक आहे. मग आता या ट्वेंटी फायने या फाय थाउजंडला डिवाईड करायचं आहे, म्हणजे ट्वेंटी फाय वन जा twenty five, twenty five two जा किती येतात फिफ्टी, आणि हे टू झिरो याच्यावरती येतील. ठीक आहे. परत ह्या ट्वेंटी फायने याला मल्टिप्लाय करायचं आहे. ट्वेंटी फाय वन जा ट्वेंटी फाय आणि twenty five eight jar two hundred. ठीक आहे. मग आता आपल्याकडे उरतं काय, हा eight into twenty seven into twenty seven into twenty seven upon twenty five. ठीक आहे. मग A equals to eight into twenty seven into twenty seven into twenty seven upon twenty five. ठीक आहे. आता या तिघांचा क्यूब येतो एट इंटू ते येईल nineteen thousand six hundred eighty three upon twenty five. ठीक आहे. मग या दोघांचं मल्टिप्लाय करून आणि ट्वेंटी फायने डिवाईड केल्यानंतर इथे आपल्याला अमाऊंट येते A equals to six thousand two hundred and ninety eight point fifty six. ठीक आहे. मग आपल्याला सी आय काढायचं आहे. C I equals to A minus P. A किती आहे मग आपल्याला six thousand two hundred ninety eight point fifty six minus five thousand equals to, आता यातून ही अमाऊंट मायनस केल्यावर इथे येईल one thousand two hundred and ninety eight point fifty six rupees. तर हा झाला आपला C I compound interest of one thousand two hundred ninety eight point fifty. Third आहे P equals to four thousand, R equals to seven point five P C B A and N equals to two. ठीक आहे, आपला फॉर्म्युला आहे. आता फॉर्म्युला तर माहितीच आहे, आपण डायरेक्ट व्हॅल्यूज टाकून घेऊया.
ठीक आहे. आता आता आपल्याला यांचं आधी ब्रॅकेट सॉल्व करून घेऊया. Four thousand hundred one जा हंड्रेड, हंड्रेड प्लस किती येतील हे? One zero seven point five upon hundred येतील, ब्रॅकेट स्क्वेअर. मग आपण हे A equals to four thousand into one zero seven point five upon hundred into one zero seven point five upon hundred घेऊया. म्हणजे इथे स्क्वेअर दिला, आपण स्क्वेअर करून घेतला. ठीक आहे. आता हे इथले झिरो कट होऊन जातील. ठीक आहे, डिनॉमिनेटरचे आणि मल्टिप्लाइंग व्हॅल्यूचे. मग इथे आपल्याला उरतो four into one zero seven point five into one zero seven point five upon ten. ठीक आहे. मग आता आपण याला हा टूने डिवाईड होईल, हा पण टूने डिवाईड होईल, म्हणजे टू टू जा फोर, टू फाय जा टेन, तेवढी अमाऊंट आपली कमी होऊन जाते. मग इथे येईल आपल्याला टू इंटू ते one zero seven into five into one zero seven point five divided by five. ठीक आहे. आता फायने आपण ह्या नंबरला डिवाईड करून घेऊया. फाय वन जा फाय, फाय टू जा टेन. आता इथे आपण से इथे फाय वन जा फाय पकडूया. इथे पॉईंट येईल, सॉरी इथे पॉईंट येईल आणि आपण इथे टू येतो ना, फाय फायचा. इथं आपला आन्सर येतं forty three point zero into one zero seven point five. आता ह्या दोघांचं मल्टिप्लाय केल्यानंतर अमाऊंट येते आपली four thousand six hundred twenty two point five rupees. ठीक आहे. मग आपल्याला सी आय काढायचं आहे. C I equals to A minus P equals to A आहे आपला four thousand six hundred twenty two point five minus किती आहे, फोर थाउजंड आहे, प्रिन्सिपल अमाऊंट आहे four thousand equals to six hundred twenty two point five rupees. हा आहे आपला सी आय म्हणजे Compound Interest. ठीक आहे, समजलं. तर क्वेश्चन नंबर टू आहे, Sameer Rao has taken a loan of rupees twelve thousand five hundred at a rate of twelve P C P A for three years. If the interest is compounded annually, then how many rupees should be paid to clear his loan? आहे Given equals to P equals to twelve thousand five hundred rupees. Rate आहे twelve P C P A and N equals to three years. ठीक आहे, फॉर्म्युला आहे आपला A A equals to P one plus R upon hundred raise to N. Amount टाकूया one plus three upon sorry sorry twelve raise to three. ठीक आहे, इथे येईल मग A equals to twelve thousand five hundred. आधी ब्रॅकेट हंड्रेड वन जा hundred, hundred plus twelve one hundred twelve upon hundred raise to three येईल. ठीक आहे, मग इथे येईल आपल्याला, आपण क्यूब करून घेऊया. Five hundred into one hundred twelve upon hundred into one hundred twelve upon hundred into one hundred twelve upon hundred. ठीक आहे, तर हे दोन झिरो कट झाले, हे कट झाले. मग आपल्याकडे one twenty five into one twenty five into one hundred twelve into one hundred twelve into one hundred twelve upon इथे येईल हंड्रेड इंटू हंड्रेड हंड्रेड. ठीक आहे, मग आता आपण याला काय करूया, फायने डिवाइड होतील, फाय टू जा टेन आणि झिरो ॲज it is येतो. हा फाय टू जा टेन, इथे टू उरतात, फाय फाय जा ट्वेंटी फाय. ठीक आहे, परत याला फायने डिवाइड करणार आहोत आपण. फाय फोर जा ट्वेंटी आणि फाय फाय जा ट्वेंटी फाय. मग इथे five into one hundred twelve into one hundred twelve into one hundred twelve upon इथे फोर येतो इंटू हंड्रेड. ठीक आहे, परत ठीक आहे, या फायने फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, इथे ट्वेंटी येतात, इथे फोर बे बे दुने चार आणि इथे हा पण टूने डिवाइड होईल, इथे टू फाय जा टेन, इथे वन येतो म्हणजे टू सिक्स जा ट्वेल्व. ठीक आहे, मग इथे आपण आता काय उरतं खाली ते व्हॅल्यू लिहून घेऊया. इथे परत येतो fifty six into one hundred twelve into one hundred twelve upon two into twenty. आता परत या टूने या फिफ्टी सिक्सला डिवाईड करूया. टू वन जा टू, इथे टू टू जा फोर आणि टू एट जा सिक्स्टीन झाले. मग इथे परत आपल्याकडे इथे ट्वेंटी उरतात. मग इथे येतात twenty eight into one one two into one one two upon, म्हणजे टूने ह्या दोघी संख्या काय होतील? डिवाईड होतील. टू वन जा टू आणि आणि टू फोर जा एट, इथे टू टेन जा ट्वेंटी आणि हे दोघं पण व्हॅल्यू परत टूने डिवाईड होतील. टू फाय जा टेन आणि टू सेवनचा परत इथे seven into one hundred te twelve into one hundred twelve upon five येतं. मग या सगळ्यांचं यांचं मल्टिप्लाय करून त्याला फायने डिवाईड केल्यानंतर इथे अमाऊंट येते आपली seventeen thousand five hundred sixty one point six rupees. ठीक आहे, ही आली आहे आपली अमाऊंट. आपण इथे आन्सर घेऊया. Therefore Sameer Rao should pay seventeen thousand five hundred sixty one point six rupees clear
तुम्हाला कामाला तुम्हाला कामाला लागेल तुम्हाला कामाला लागेल ना मोबाईल
his loan after three year.
लागेल तुम्हाला कामाला हा मोबाईल
ठीक आहे, समजलं.
मोबाईल.
थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे. To start a business, Shalaka has taken a loan of rupees eight thousand at a rate of ten and half per P C B A. After two years, how much compounded interest will she have to pay? ठीक आहे, तर मग आपण घेऊया इथे P equals to eight thousand rupees, R equals to ten and half equals to ten point five P C B A and N equals to two year. ठीक आहे, फॉर्म्युला आहे A equals to P one plus R upon hundred bracket raise to N. ते येईल. मग अमाऊंट टाकूया आपण. A equals to eight thousand one plus ते येतात ten point five upon hundred raise to two. ठीक आहे, इथे येईल eight thousand Into hundred one जा hundred, hundred plus ten and five, इथे येईल one hundred and ten point five upon hundred raise to two. ठीक आहे, आता आपण याचा स्क्वेअर करून घेऊया. A equals to eight thousand into one hundred ten point five upon hundred into one hundred ten point five upon hundred. ठीक आहे, मग आता याची हे टू झिरो कट झाले, याचा वन झिरो, याचा one zero. A equals to eight into one one zero point five to one one zero point five upon ten येईल. ठीक आहे, आता हे दोघं व्हॅल्यू ज्या आहेत त्या टूने डिवाइड होतात. टू फोर जा एट आणि टू फाय जा टेन. मग इथे येतं four into one hundred ten point five into one hundred and ten point five into five. आता फायने ही अमाऊंट डिवाइड होऊन जाईल. फाय वनचा फाय, फाय टू जा टेन. परत इथे वन येतो, फाय टू जा टेन होतात आणि इथे पॉईंट घेऊन फाय वन जा फाय होतो. ठीक आहे, मग A equals to four into twenty two point one into one hundred and five. याचं मल्टिप्लाय केल्यानंतर nine thousand seven hundred sixty eight point twenty rupees ही अमाऊंट येते. A equals to nine thousand seven hundred sixty eight point twenty rupees येतात. ठीक आहे, मग आपल्याला इथे सी आय काढायचं आहे. C I equals to amount minus principal. Amount equals to किती येते मग? Nine thousand seven hundred sixty eight point twenty minus eight thousand equals to इथे येते one thousand seven hundred sixty eight point twenty rupees. This is C I amount आणि ही आहे अमाऊंट. ठीक आहे, मग आपण इथे लिहूया Shalaka will have to pay rupees one thousand seven hundred sixty eight after two years. ठीक आहे, समजलं विद्यार्थी मित्रांनो? सोपं आहे ना? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.